काही माणसं जन्मतःच तोंडवळ असतात. कधी कुणाला कुठे आणि कसं बोलतील काहीच सांगता येत नाही. बरं, त्यांना तुम्ही विचारायला गेला तर ते पुन्हा तुम्हालाच प्रश्न विचारून भंडावून सोडतील. म्हणून असं म्हणतात, मारणाऱ्याचे हात धरता येतात पण बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही. मग अशी तोंडगळ माणसं समाजाला, घराला खूप त्रासदायक ठरतात. अरेला कारे आणि कारेला तुरे अशी सतत बोलत राहतात. पण कुणी त्यांना सल्ला दिला, बाबांनो गप बसा गप बसा, तरीसुद्धा ते ऐकत नाहीत. त्यांच्या डोक्यात एकच विचार असतो आणि तो म्हणजे मी जे बोलतो आहे तेच सत्य आहे, ह्यापेक्षा या जगात सत्य काहीच नसतं. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे तोंडाला लागू नका. मंडळी, आपण अनेक वेळा एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी घरातसुद्धा पाहतो, उगाचच तोंडाला तोंड देत बसतो. हा म्हणतो मला बाहेर जायचं आहे, ती म्हणते मला बाहेर जायचं नाही, आणि यामध्ये या दोघांचं इतकं वाजतं की रात्रीचं जेवणच त्यांना मिळत नाही. असं अनेक वेळा अनेक घरात होत राहतं. ह्या तोंडगळपणामुळे माणसं तुटतात. आपला जर स्वभावच असा असेल तर मात्र शंभर टक्के समोरचा माणूस तुटतो. बोलण्यामध्ये प्रेम असावं, बोलण्यामध्ये विश्वास असावा, बोलण्यामध्ये माया असावी, आपुलकी असावी. ही जर चांगली असेल ना तर समोरच्या माणसाचं मन जिंकता येतं. आणि तोंडाला लागलेल्या माणसाचं मन जिंकता येत नाही किंवा त्याला कोणाचं मन जिंकता येत नाही. का? तर हा मनुष्य सतत भांडण करत बसतो. पण याच्यावर काय उपाय असे आहे का? उपाय तर आहेच आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो, मग तुम्हाला उपाय आपोआपच समजेल. एका घरामध्ये एक बाई खूप भांडणं करायची. इतकी भांडणं करायची की घरातले सारे वैतागून गेले होते. काय करावं कुणालाच कळत नव्हतं. पण एक दिवस दारामध्ये एक साधू आला आणि त्या साधूला ह्या बाईनेच सांगितलं की का कुणास ठाऊक मला मनात नसतानासुद्धा भांडण करावंसं वाटतं, राग येतो, बोलावंसं वाटतं आणि मी बोलते. मी एकदा बोलायला सुरुवात केली की थांबतच नाही. ते साधू म्हणाले, तुला मी एक छोटंसं औषध देतो. त्याने आपल्या झोळीतून एक बाटली काढली आणि तिच्या हातात देत म्हणाले, जेव्हा तुला असा राग येईल ना तेव्हा यातलं एक चमचा औषध तोंडात घ्यायचं, गिळायचं नाही, पुढे दहा मिनटं तोंड बंद करून थांबायचं. त्या बाईचा त्या साधूवर विश्वास बसला आणि पुढे महिनाभर ती काय करू लागली, राग आला, आता बोलायची वेळ आली, भांडण करायचं वेळ आलं, त्या बाटलीतील एक चमचा औषध ती तोंडात टाकणार आणि ती दहा मिनिटे शांत बसणार. असं म्हणतात की सवय एकवीस दिवसात बदलते आणि एकवीस दिवसामध्ये तिच्यात प्रचंड बदल झाला. तिला राग यायचं कमी झालं, तोंडाला तोंड द्यायचं कमी झालं, भांडणं करायचं कमी झालं. महिन्याभराने साधू आले आणि साधूला तिने विचारलं की हा चमत्कार या औषधानं कसा काय घडला? मी भांडणं करायची कमी आले, थांबलेच, मी तोंडाला तोंड द्यायचं बंद झाले, कशामुळे? तेव्हा तो साधू हसला आणि म्हणाला, यामध्ये काहीच नव्हतं, यामध्ये साधं पाणी दिलं होतं. पण तुला मी सांगताना काय सांगितलं होतं की राग आला, भांडण करावं असं वाटलं की एक चमचा तोंडात घ्यायचा आणि एक चमचा हे औषध तोंडात घेतलं की शांत बसायचं, बोलायचं नाही. तेवढी वेळ निघून गेली आणि मग तुझ्या लक्षात आलं की राग आपला कमी झाला आहे. औषधाचा परिणाम नाही, त्यावेळी तू मौन बाळगल्याचा हा परिणाम आहे. आणि तिला प्रकाश पडला डोक्यात की मौन बाळगणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मित्र हो, या छोट्याशा गोष्टींमधून त्या बाईनं जो धडा घेतला तो आपण सगळ्यांनी घेऊया. कुणाच्याही तोंडाला ल लागल्यापेक्षा आपण राग आला की शांत बसूया, मौन धारण करूया, पण कुणाची भांडण नको, कुणाशी तंटा नको आणि कुणाशी बोलायला मोठ्याने नकोच नको. चला करूया हा प्रयत्न आणि स्वतःही आनंदित राहूयात आणि इतरांनाही आनंद देऊयात. तोंडाला न लागल्यामुळे आपण तर आनंदी होतोच, पण इतरांना खूप चांगल्या पद्धतीने आपण आनंद देऊ शकतो. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी. तोवर धन्यवाद.